शेतकऱ्यांसाठी स्पेशल असलेल्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण नवीन आणि महत्त्वाच्या या बातम्या, झटपट बातम्या आपण बघूया. शेतकऱ्यांच्या डोक्यावर तेहतीस पॉईंट पन्नास लाख कोटी कर्ज, महाराष्ट्रात सर्वाधिक सात पॉईंट अडोतीस लाख कोटींची थकबाकी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा आज दीक्षांत सोहळा, राज्यपाल, कृषी मंत्री, कामगार मंत्री, राज्यमंत्री राहणार उपस्थित. पी एम किसानचा चोवीस फेब्रुवारीला मिळणार एकोणीसवा हप्ता, शिवारातून तपास योजनेची स्थिती कळणार. त्यानंतर बातमी आहे, राक्षेला पराभूत सिद्ध करून एक कोटी मिळवा, प्रशिक्षक रणवीर पोंगल यांचे आव्हान. महाराष्ट्र केसरी कुस्तीचा वाद वाढणार. कृषी विभागाच्या फायली आता ई ऑफिसद्वारेच, प्रत्यक्ष फायली टपाल न देण्याबाबत विभागाचे महत्त्वाचे आदेश, यामुळे काय परिणाम होणार? सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालय सोडून जनतेत जाण्याचे फरमान, जिल्हाधिकाऱ्यांपासून ते तहसीलदारापर्यंत क्षेत्रीय दौरा सक्तीचे करणार. राज्यातील कारखान्यांचा पट्टा पडू लागला, नऊ कारखान्यांचा हंगाम समाप्त, पैकी सोलापूरचे सात कारखाने. दूध अनुदानाचे अकरा कोटी रुपये थकवले, सरकारला आली जाग. सरकारने जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांचे अनुदानाचे प्रस्ताव हे थकवलेले आहेत. बारदाने अभावी सोयाबीनची खरेदी बंद, खेड तालुक्यातील स्थिती, नोंदणीधारक शेतकऱ्यांकडून केंद्राविरोधात संताप. विशेष कार्यकारी अधिकारी सतरा हजार सहाशे नव्याण्णव नियुक्त होणार, नियुक्तीमध्ये महिलांना मिळणार तेहतीस टक्के प्रतिनिधित्व. त्यानंतर बातमी आहे, राजापुरात काजू बीला किलोला एकशे साठ रुपये दर आणि चिपळूण तालुक्यात म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा चांगला दर मिळालेला आहे. जयसिंगपुरात रविवारी नांगरट साहित्य संमेलन, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे हे संमेलन आयोजित केले आहे. दिल्ली विधानसभेसाठी परवा दिवशी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न टक्के मतदान झाले होते. उद्या आठ तारखेला मत निकाल होणार आहे. कृषी मंत्र्यांचे WhatsApp account hack, advocate Manikrao Kokate यांचे अकाउंट हॅक झालेले होते. आता तुरीचीही शासकीय खरेदी दोन पॉईंट सत्त्याण्णव लाख टन लक्ष्यांक, बावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत. उपसा सिंचन योजनेवर सौर ऊर्जेवर चालवल्या जाणार, देवेंद्र फडणवीस. खुंटेफळ उपसा सिंचन योजनेच्या कामास प्रारंभ, मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. खेडमध्ये दहा हजार फार्मर I D तयार. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड यामध्ये नुकत्याच घेतलेल्या विशेष शिबिरात दहा हजार फार्मर आयड्या तयार झालेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. लाईक करण्यासाठी दोन सेकंद लागतात. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.